एक जानेवारी हा फक्त नवीन वर्षाचा पहिला दिवस नाही, हा दिवस आहे इतिहास बदलणाऱ्या एका लढ्याचा. भीम नदीच्या काठावर पुणे जिल्ह्यातील एक छोटंसं गाव कोरेगाव भीमा, आज ज्याला आपण भीमाकोरे म्हणून ओळखतो. अठराशे अठरा साली जेव्हा जातीच्या नावावर माणसाला माणूस समजलं जात नव्हतं, तेव्हा इथे उभा राहिला शोषितांचा स्वाभिमान.
नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, आज आपण भारताच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा पण मुद्दाम दुर्लक्षित केलेला प्रसंग जाणून घेणार आहोत. तो दिवस म्हणजे एक जानेवारी अठराशे अठरा आणि ते ठिकाण म्हणजे भीमा कोरेगाव, कोरेगाव भीमा, पुणे जिल्हा. हा केवळ एक युद्ध नव्हता, हा होता अन्याय, अत्याचार आणि गुलामगिरीविरुद्ध उभा राहिलेला शोषित समाजाचा आत्मसन्मानाचा लढा. अठराव्या शतकात महाराष्ट्रावर पेशव्यांचे राज्य होते, पण हे राज्य सर्वांसाठी समान नव्हते. बहुजन, शूद्र, अतिशूद्र समाजावर शिक्षण बंद, शस्त्र धरण्यास मनाई, गावात मानाने चालण्यास बंदी, अपमान, मारहाण, अस्पृश्यता, विशेषतः महार समाजावर अमानुष अत्याचार होत होते. गावाच्या बाहेर राहणं, गळ्यात थुंकीची मडकी, कमरेला झाडू ही माणुसकीला काळीमा फासणारी व्यवस्था होती. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने पेशवाईविरुद्ध लढण्यासाठी महार समाजातील जवानांना सैन्यात भरती केलं, कारण महार समाज शिस्तप्रिय होता, युद्धकौशल्यात कुशल होता आणि सर्वात महत्त्वाचं, स्वतःच्या अपमानाचा बदला घेण्याची जिद्द त्यांच्या रक्तात होती. ही लढाई केवळ इंग्रजांसाठी नव्हती, ती होती स्वाभिमानासाठी. एक जानेवारी अठराशे अठरा, भीमा कोरेची लढाई. ठिकाण भीमा नदीच्या काठावर कोरेगाव. ब्रिटिश सैन्य सुमारे आठशे सैनिक, पेशव्यांचे सैन्य सुमारे वीस हजार ते अठ्ठावीस सैनिक. हो, ही संख्या पाहिली तर हे युद्ध जिंकणं अशक्य वाटत होतं. पेशवा बाजीराव दुसरा याने ब्रिटिश सैन्यावर जोरदार हल्ला केला, पण काय घडलं? महार सैनिकांनी प्रचंड शौर्य दाखवलं. मृत्यूसमोर असतानाही मागे हटले नाहीत. आम्ही गुलाम नाही हे सिद्ध केलं. अखेर पेशव्यांचा पराभव झाला आणि पेशवाईचा अंत जवळ आला. या युद्धाच्या स्मरणार्थ ब्रिटिशांनी विजयस्तंभ उभारला आणि या स्तंभावर महार सैनिकांचे नावं कोरलेली आहेत. हा स्तंभ म्हणजे दलित सम बहुजन समाजाच्या शौर्याचा इतिहास. हा स्तंभ सांगतो, जातीच्या बेड्या तोडता येतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी भीमाकोरे विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आले. त्यांनी या लढ्याला दिला आत्मसन्मानाचा अर्थ, इतिहासाची जाणीव, संघर्षाची दिशा. बाबासाहेबांनी सांगितलं, हा विजय ब्रिटिशांचा नाही, हा विजय शोषित समाजाच्या स्वाभिमानाचा आहे. त्यानंतर एक जानेवारी हा दलित बहुजन समाजासाठी प्रेरणा दिन ठरला. दरवर्षी लाखो लोक देशभरातून भीमा कोरेला येतात. हे केवळ दर्शन नाही, हे आहे इतिहासाची आठवण, संघर्षाची प्रेरणा, स्वाभिमानाची घोषणा. जय भीम हा केवळ नारा नाही, तो आहे संविधान, समानता आणि माणुसकीचा आवाज.
पण भीमाकोरे हे नेहमी वादात का असतं? कारण हा इतिहास आहे जातीय अन्याय हा इतिहास जातीय अन्याय उघडतो, पेशवाईचं खरं रूप दाखवतो, शोषितांच्या विजयाची आठवण करून देतो. म्हणूनच हा इतिहास काहींना अस्वस्थ करतो. भीमाकोरेची लढाई अठराशे अठरामध्ये झाली, पण जातीविरुद्धचा लढा, अन्यायाविरुद्धचा संघर्ष, समानतेची लढाई आजही सुरू आहे. जोपर्यंत माणसाला माणूस म्हणून वागणूक मिळत नाही, संविधानाचे मूल्ये रुजत नाहीत, तोपर्यंत भीमाकोरेची मशाल पेटलेलीच राहील. इतिहास पुसला पुसला जाऊ शकतो, पण स्वाभिमानाची ज्वाला नाही. भीमाकोरे म्हणजे युद्ध नाही, तो आहे आत्मसन्मानाचा विजय. जय भीम, जय संविधान.